नमस्कार मित्रांनो, 2025-26 या वर्षात खरीप हंगामात अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे खचलेल्या किंवा बुजलेल्या सिंचन विहिरी ज्या होत्या त्या विहिरीच्या दुरुस्तीच्या कामासाठी अग्रिम म्हणून शासनाकडून निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. 2025-26मध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य करण्याच्या पॅकेज संदर्भात या विभागामार्फत खचलेल्या व बुजलेल्या सिंचन विहिरीच्या दुरुस्ती कामासाठी अर्थसहाय्य करण्यास शासनाने मान्यता दिली होती. त्यानुसार राज्यात नुकसान झालेल्या विहिरीची संख्या ही 11,813 अशी आहे. त्यानुसार या सर्व नुकसानधारक शेतकऱ्यांना तातडीने सर्व विभागीय आयुक्तांना अग्रिम म्हणून खचलेल्या व बुजलेल्या विहिरीच्या दुरुस्तीचे कामे हाती घेण्यासाठी निधी वितरित करण्यास प्रस्ताव होता. त्यासाठी शासनाकडून आता 18 कोटी 56 लाख इतका निधी वितरित करण्यात आलेला आहे. पण हा निधी एका विहिरीला 30,000 जरी असला तरी त्याच्या 50% म्हणजे फक्त 15,000च एका शेतकऱ्याला आता एका विहिरीसाठी सध्या अग्रिम म्हणून देण्यात येत आहे. यामध्ये कोकण विभागात 13 लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत, तर नाशिक विभागात 4 कोटी 53 लाख, पुणे विभागात 2 कोटी 50 लाख, छत्रपती संभाजीनगर विभागात 8 कोटी, अमरावती विभागात 2 कोटी 90 लाख, नागपूर विभागात 50 लाख असे एकूण 18 कोटी 56 लाख इतका निधी हा राज्य शासनाकडून नुकसान झालेल्या विहिरीसाठी मंजूर करण्यात आलेला आहे. 2025-26 या वर्षामध्ये राज्यात खूप अतिवृष्टी आणि सततचा पाऊस झाला होता. त्यामुळे पिकाचे नुकसान झाले होते, गुराढोरांचे जर नुकसान झाले होते, घरांची पडझड झाली होती. अशा परिस्थितीत जमीनही खरडून गेली होती. त्याबरोबरच विहिरीमध्येही गाळ जाऊन साचला होता अथवा काही विहिरीची पडझड झाली होती. त्या पडझड झालेल्या अथवा गाळ साचलेल्या विहिरीसाठी राज्य शासनाकडून प्रतिविहीर हे 30,000 रुपये अनुदान मंजूर करण्यात आले होते. त्यानुसारच या आजच्या या निर्णयामुळे 18 कोटी 56 लाख रुपये हे त्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत म्हणून, अग्रिम म्हणून देण्यात येत आहेत. त्यात फक्त आता 15,000 रुपये प्रतिविहीर देण्यात येणार असून उर्वरित 15,000 रुपये त्यानंतर देण्यात येणार आहेत. धन्यवाद.